नमस्कार, आज आपण मकर संक्रांतीविषयीची माहिती पाहणार आहोत. तसेच तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला आपण आता माहिती बघूया. संक्रांत कशावरती बसलेली आहे, तसेच कोणत्या दिशेस जात आहे, वर्ज्य काय करावं. तसेच makar Sankrant ही अतिशय शुभ मानली जाते. तसेच आपल्या इंग्रजी नववर्षाच्या पहिल्याच महिन्यात संक्रांतीचा सण येतो. तसेच संक्रांत ही सुवासिनी महिलांसाठी अतिशय लोकप्रिय असा एक सण मानला जातो. संक्रांतीच्या वेळेस नवीन लग्न झालेल्या मुली हा सण साजरा करण्यासाठी आपल्या माहेरी येतात. त्याचबरोबर त्या आपल्या सासरीही हा सण साजरा करतात. तसेच हा सण साजरा करण्यासाठी महिला अतिशय उत्साहाने सगळी तयारी करत असतात. तसेच यावेळेस तिळाचे लाडू, तिळगुळ हे जास्त मोठ्या प्रमाणात वाटले जातात. महिला आपल्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात, तसेच एकमेकींना वाण देतात व या कार्यक्रमाच्या वेळेस महिला सर्व मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात व हळदी कुंकवाचा कार्यक्रम छान अशा पद्धतीने साजरा करतात. दरवर्षी हा सण जानेवारी महिन्यात येत असतो. त्याचबरोबर 14 ते 15 तारखेस हा सण दरवर्षीच येतो. तसेच यावर्षीही आपण हा सण कोणत्या दिवशी आलेला आहे, तसेच कोणत्या तारखेला आलेला आहे व संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय आहे तो आपण आता पाहूया. संक्रांतीचा शुभ मुहूर्त मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृपा 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. त्याचबरोबर संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 सायंकाळी 4:54 आहे. तसेच सूर्याचे मकर संक्रमण बालव करणार होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तसेच देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतली आहे. तसेच केशराचा टिळा लावलेला आहे. ती वयाने कुमारी असून बसलेली आहे. तसेच वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. तसेच वारनाव व नक्षत्रनाव मोहदारी असून समुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल आपण पाहणार आहोत. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. त्याचबरोबर पर्वतकालात द्यावयाचे दान. आपण काय काय दान करू शकता हे बघू शकता व ते अतिशय शुभ मानलेले आहे. आपण दान नवे भांडे, गाईला घास चारावा, तसेच अन्नदान करावे. तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. त्याचबरोबर संक्रांतीला कोणते कोणते वर्ज्य कर्मे करावीत ते आपण पाहणार आहोत. तसेच दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींच्या धारा काढणे, तसेच कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. त्याचबरोबर आपण आता पाहणार आहोत कोणते वस्त्र परिधान करू नये. संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी घालू नये, ती अतिशय अशुभ मानली जाईल. त्याचबरोबर आपण कोणत्या कोणत्या साड्या परिधान कराव्यात, कोणते रंग शुभ मानलेले आहेत हे आपण पाहू शकता. तसेच लाल, हिरवा, नारंगी, गुलाबी हे रंग तुम्ही आवडीने परिधान करू शकता व यावेळीची संक्रांत तुम्हाला व तुमच्या परिवाराला अतिशय फलदायी जावो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.